आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित माझ्यावर, संघाच्या विचारावर, देशाच्या, धर्माच्या, देवाच्या विचारावर प्रेम करणारी सर्व मंडळी, आपण माझा याबद्दल आपलं काय, कोणत्या शब्दात ऋण मी व्यक्त करायचं? आयुष्यभर जिथं काय करायचं काय करायचं असं करून करून जे जे घडलं ते ते केलं. संघाने सांगायचं हे काम कर, केलं. नगर जिल्हा म्हणजे सोपा जिल्हा नव्हता. इथं इथं कधी गोळी घातली जाईल आणि कधी रस्त्यात हातपाय तोडतील याची गॅरंटी नव्हती. पण प्रेम होतं लोकांचं. मोटारसायकलच्या मागं बसलेली माणसं जीवासाठी माझ्यासाठी उदार होत होती. हात अंगाला हात लावायची कुणाची ताकद नव्हती. भरत निंबाळकरला ना माहीत आहे की काय केडगाव काय, भूषणनगर काय, सोनेवाडी काय, अकोळनेर काय, सारळा काय, घोसपुरी काय, अहो किती गावं सांगू. इकडे विरगावपासून खर्ड्यापर्यंत आणि इकडे प्रवरा संगमच्या टोकापासून, कायगाव टोक्यापासून इकडे निमगाव खलूपर्यंत हा सगळा भाग, हा सगळा नगर जिल्हा हा पिंजून काढलाय, हाडाची काडं केली. पण मागितलं काय हो? अनुकूल सरकार झालं, माझ्यासाठी काही मागितलं नाही, काहीच मागितलं नाही. पण सुदैवाने माझी मुलं खरंच आबाळाएवढी झाली. सुनाई प्रसाद झाल्या, एम एस झाल्या कॉम्प्युटरमध्ये, परदेशात मोठमोठ्या कंपन्यांनी नोकऱ्या करतायत. माझ्या दृष्टीने तोच संघाचा मला आशीर्वाद आहे. संघाची कृपा, संघाचे प्रेम, संघाची आपुलकी किती द्यावी हे सांगणं मला शब्दात अवघड आहे. शब्दात ते मी सांगू शकत नाही. आपण सर्वांनी प्रेम, माया, आपुलकी दिली, अशीच पुढे द्या. परमेश्वराकडे एकच मागणं मागेल की देवा, इथून पुढचं माझं आयुष्य हे संघाच्या कामासाठी, संघाच्या विचारासाठी असंच पुढं जाऊ दे. मला काम करण्याची बुद्धी लाभू.
होते. ते कुठं घसरणार नाही, कुठं विचारापासून वेगळे होणार नाही. आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो, आपले सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.